बायकोला साडी आणायला गेलो, दुकानदार ओळखीचा. साडी घेऊन बिल करायच्या टायमाला दुकानदार विनोदानं मला म्हणला, ह्या कोण आहेत? मी म्हणलं, बायको आहे माझी. <laughs> मागच्या वेळेस कोण आणल्या होत्या? विनोदानं म्हणला. आठ दिवस उपाशी होतो. माई शपथ लबाड नाही, तुम्हाला काय सांगावं. कुणाची बी बायको असू द्या, बायको ही बाईचं डोकं एकाच आव्यात तयार झालेलं आहे. मग श्रीमंताची असू द्या नाही तर गरीबाची असू द्या. आणि अंगलट बी येतंय बऱ्याचदा. मला लय अंगलट आलतं एकदा. शर्ट विकत घेतलं मी लिलनचं दोन हजार रुपयाचं. जी होईन ती होईन म्हणलं. गेलो घरी, बायको म्हणली काय आणलंय? म्हणलं शर्ट. केवढ्याला? म्हणलं, दोन हजार. बघू इकडे. घेतलं. हे दोन हजारात नाही, म्हणलं हे तीनशेच आहे. कितीच आहे? तीनशेचं. जी होईन ती होईन म्हणलं. मी पहिल्यापासून हुशार. म्हणलं तीनशे. असं बघितलं, म्हणले माय तीनशेला एवढं चांगलं शर्ट. पर्समधून तीनशे काढले आणि मला दिले. ह्याचं दुसरा आणा, हे माझ्या भावाला देते. हाय का कुटाणा? हाय का नाही कुटाणाच आहे का नाही? लय अंगलट येतंय हो कधी कधी.